बघ हे, अशी ही बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी.
काय करताय हो?
काय नाही, बसलोय. काय करायचं?
ही घ्या पिशवी आणि हे हजार रुपये.
हा. हो.
जाऊन आपला किराणा घेऊन या. लिस्ट किराणाची पिशवीतच आहे काय.
बर बर.
आणि सांगून ठेवते, सरळ किराणाच्या दुकानात जायचं, किराणा उचलायचा आणि घरी यायचं. अजिबात इकडे तिकडे कुठं जायचं नाही काय.
हा.
जा लवकर.
बर, एक काम कर, ही बाटली आणि खुर्ची आतमध्ये ठेव.
हा ठेवते, या लवकर.
मी आलोच. हा.
करण, उसाला पाणी दिलंय ना?
हो. हा चालू आहे सरपंच, मका पण भरायची चाललेली आहे.
झालंय का? हा ना, सगळी कामं व्यवस्थित झाली पाहिजे बरं का.
हा. हा.
हा.
ए, अरे.
अरे काय झालं हिला? नाही मेवणी बाई, अरे काय झाले?
अहो काय नाही सरपंच, ते थोडं उन्हाने खूप चक्कर यायला लागली.
चक्कर यायला लागली?
हा.
अरे मग असं उन्हाचं काय बाहेर निघायचं घराच्या? कुठे चालली तू?
अहो ते गावात चालले होते किराणा आणायला.
एक काम कर, उभी राहा. करण धर रे तिला. तुझा आहे ना, थांब. वाटतंय का बरं? वाटतंय का व्यवस्थित वाटतंय का?
हा हा.
बरं तुला आहे ना किराणा आणा, मी सांगतो करणला. तू आपली जा घरी आराम कर. हा बरं वाटतंय का नक्की?
बरं चालतंय.
कसं वाढवले हो?
हा हा. नाही नाही, जाते मी.
चालेल, जा सावकाश मग.
हा.
हा करण, हो याच्यात आहे ना पैसे आणि लिस्ट आहे.
हो.
काय कर माहिती आहे का, मेवणी बाईचा किराणा आणून दे तिला आहे ना आधी चक्कर.
अं, सरपंच पण तिकडे ऊसावर मका पान चाललेलं आहे.
हा. अरे ते नंतर कर, अगोदर तिचा किराणा आणून दे.
बर चालतंय.
हा चालते, दे किराणा आणून तिला.
हा.
हा एखाद्याची मदत करावा, आता आजारी आहे ती म्हणल्यावर.
हा. हा चला करतो आता, करतो ना.
हा.
अरे काय करणे?
होय golu dada,
अरे कुठं चाललं उड्या मारीत?
काय नाही चालू आहे.
काय तू भेटाना काय व्हायना, तोंड सुद्धा दाखव ना बुवा, एवढा दिवस झाले.
ग बसा, नका सांगू golu dada. लग्न झाल्यापासून तुम्ही येता का आमच्याकडे आणि आम्हाला म्हणता तोंड दाखवी ना काय होईना.
अरे काय, बरं ठीक आहे, ते जाऊ दे. अं, कुठं चाललंय तू हे पिशवी घेऊन?
अहो किराणा चालू आहे.
किराणा आणायला चाललंय?
हा.
अं, कोणाचं रे?
अहो ते सरपंचाने सांगितले त्या मिळून बायचा किराणा आहे ना घरी पोच कर म्हणून चालू आहे तेच आणायला.
अरे काय करण्या, तुला काय काम धंदा नाही का रे?
अहो लय काम आहे, ऊसाला बांधायचे, मका भरायचे, पण आता हे सरपंचाने सांगितले काम तेवढं करावं लागणार.
अरे जा ना मग, तू तुझ्या काम कर.
आणि मग ते मिळून बायचा किराणा काय बोलता, खरंच द्या सर का?
मी नेऊन देतो. हा. अरे खरंच देतो बाबा.
बरं चालतंय. आईला माझं काम तरी वाचलं तेवढंच. बरं चालतंय, तेवढं व्यवस्थित कर द्या तिच्या.
मग ते पैसे बिशे?
अहो सगळं याच्या द्यावा का? हा दिसलं का?
हा हा हा.
हा धरा.
चालेल. हो.
चालतंय, येऊ का मी?
हा, नेऊन देतो.
हा.
जा.
मेवणी बाई, काय ग, काय करते इथं?
अरे गोळ्या तू, अरे काय नाही, जरा आराम करते.
हा.
रे
बरं धर, हे तुझ्यासाठी किराणा घेऊन आलोय. अरे किराणा.
कोणाचा?
अगं कोणाचा म्हणजे काय, तुझा.
माझा?
हा, मी घेऊन आलो तुझ्यासाठी.
अरे पण सरपंचांनी तर करण्याला सांगितलेलं किराणा आणायला, मग तू कसं काय आणलंस?
अगं कोणता कारण्यान कोणता सरपंच, हे बघ गावामध्ये तुझी काळजी घेणारा एकच माणूस आहे, तो म्हणजे मी गोळ्या, तुझा जीवा भावाचा गोळ्या. मला आहे ना तुला आवडतीस, पण तुलाच समजत नाही, तू याड्यावानी करत.
आईला राव, नक्कीच मिळून नाही ना गोळ्याचं लफड आहे आणि मला आज कळत आहे लफडेबाज गोळ्या मिळून बाई. आईला राव ह्यांच्या.
गोळ्या काय कळतं का काय बोलतोस तू?
अगं मिवनी बाय, हे बघ मला आहे ना तुझ्या मनातलं सगळं माहित असतं, म्हणलं का? म्हणून तर तुला किराणा घेऊन आलो ना.
हा, तू इकडे भांडे घास, कपडे धु, घरातले काम कर. अगं घरातले काम करून करून वाळून जायला लागलीस, बघ किती वाळलीस. अगं माझ्यासोबत लग्न केलं असतं तर मी तुला अशी वाळू दिली नसती, खाऊ पिऊ घालून चांगली अशी गुबगुबीत केली असती, गुबगुबीत. हा,
हे यार बंड्या काय बोलायलास?
अगं तुझ्या नवऱ्याचं लफड आहे, लफड.
लपड आणि माझ्या नवऱ्याचं शक्यच नाही ही गोष्ट.
हा हा, अगं माझ्यासोबत लग्न केलं असतं तर मी आहे ना असं लफडे केले नसते बाहेर कुणासोबत.
माझ्या नवऱ्याचं बी नाही लपड कुणासोबत.
अगं मिवनीबाई सोबत लफडे, तुझ्या नवऱ्याचं लफड.
मेवणी बाई सोबत
हा, अगं तिला खाऊ घातले तिकडे तुपाशी, तू रायकडे उपाशीच. अगं किराणा नेऊन दिलाय, किराणा.
किराणा ना?
हा मिवनीबाईला.
अरे मीच आणायला सांगितलं होता आमच्या घराचा किराणा यांना.
अगं ते लग्नाच्या आधीपासून तिचं घर भरीत आलाय.
हा असं म्हणतोय.
मग
हम्म, मला नाही पटत ही गोष्ट तुझी.
खोटं वाटतंय का तुला?
हा मग
खोटं वाटतंय का? चल माझ्यासोबत दाखवतो तुला मी.
तू पाहिले होय.
हा मग मी पाहिलंय, या सख्या डोळ्यांनी पाहिलंय, सख्या डोळ्यांनी.
चल दाखव, मला बी बघायचं ते, चल.
मग तुला सांगतो ना किती मोठी चूक केली तू लग्न करून त्याची.
हा, चल आधी दाखव.
चल चल. हे बघ बघ, अशी ही बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी. बघ तुझा ती लफडेबाज नवरा. ते बघ मिवनीबाईला किराणा कसा देते, बघ ती, बघ बघ. चल. अगं या दोघाचं लफड आहे, लफड. हे बघ किराणा आणून दिलाय.
अरे देवा, माझंच नशीब फुटलं आणि या माणसाशी लग्न केलं.
अगं बायको तू इकडे ये जरा बाजूला.
आता काय सांगताय?
अगं बायको, हे माझं लपडं नाही, ते सरपंचाचं लपडं आहे.
हम्म, गा बसा आता, चांगल्या माणसाला नका बदनाम करू उगच.
अगं खरं तेच सांगतोय, तुला खोटं वाटतंय का?
हा मग
मिवनी बाई, हे किराणा कोणी आणून द्यायला लावलं तुम्हाला?
हा सरपंचांनी.
बघाय का,
अयो
अगे सरपंचाचं लपडे.
खरं सांगता काय?
हा
कधीपासून हे असं सगळं मग?
बघ आता.
देवा, मी तर किती चांगलं समजत होते त्या सरपंचाला, आणि एवढ्या प्रतिष्ठित माणसांना असं वागणं चांगलं दिसतंय का?
अगं कशाचा चांगला, निस्ता देखना दिवा भीतीवर ठेवा म्हणतेत ना, तसं आहे ते. अगं हे पुढारी लोक पांढरे कपडे घालीत्यात नसते आणि पांढऱ्या कपड्याच्या खाली काय काय काळे काम करीत आहेत ना हे तुला नाही माहिती.
भया खरंच म्हणते बाई, दिसतं तसं नसतंच हे जग.
हा.
माझं चुकलंच बरं का, मी तुमच्यावर डाऊट घेतला, माफ करा मला.
मग
हा, सरपंचाने असं नव्हतं करायला पाहिजे, पण दिसतंय का बरं हे एवढ्या चार चौघात अशा गोष्टी?
मग लय अवघड आहे.
काय झालं?
काय मेवणी बाई, बरं आहे का?
बघ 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 बघ, जरासं दुखलं नाही तर लगेच कसं बघायला आलं बघ, कसं पळत आलं का नाही?
हम्म, बघितलं की.
बरं आहे
काय झालं?
बघितलं का?
सरपंच.
काय हो सरपंच, बरं येणं केलं इकडं मेवणीबाईच्या घरी.
हा. आलोय मेवणी बाईला भेटायला.
हम्म, कळालं आम्हाला सगळं ते, पण सरपंच
बघितलं का?
हा.
मला वाटलं नव्हतं बाबा तुम्ही अशा असता म्हणून. काय समजत होते मी तुम्हाला आणि काय निघाले तुम्ही. हे आपल्याला नाही पटलं हे वागणं असलं.
अरे मांदा काय झालंय, नीटनेटकं सांगशील का नाही व्यवस्थित?
सरपंच, गोळ्याचं मेनूचं लफड रेड हँड सापडले.
हा. अरे बंडू काही नको बोलू रे, गप ना. काही कळतं का नाही रे तुला कुठे काय बोलावा?
लफड त्या दोघाच.
काय सरपंच, काय तुम्ही त्या मेवणीबाई सोबत लफडं करता हे बाबा.
हा. ए मांदा, अरे काय तुझ्या तोंडाला जिभेला हाडबीड आहे का नाही? काय काय बोलती तू?
आता नका सावरा सावरा करू, उग झाकपाक करू नका आता, सगळं कळालंय मला.
काय कळाले तुला?
तुमचं आणि त्या मेवणीबाईचं लफडं आहे ते.
अयो सरपंच, तुमचं लफड आहे मेनू सोबत?
थांब रे तू जरा. मांदा अरे जरा नीट नेटकं बोल व्यवस्थित. अरे असं कसं होईल शक्य आहे?
हम्म, कशाला किराणा पाठवता मग तिच्या घरी? कधीपासून पाठवता तिच्या घरी किराणा? सगळं भरून देता वाटतं सामान तिला.
किराणा का?
हा मग.
अरे मांदा काय झालं माहिती का, सकाळी ना मी रस्त्याने चाललो होतो, ही चालली होती किराणा आणायला, उन्हामध्ये तिला चक्कर आली, ती पडली.
हा.
पडली ना म्हणून आहे ना मी तिला म्हणलं काय कुठं चालली, तर म्हणली किराणा आणायला चाललंय. अरे म्हणलं तू आराम कर मेवणी बाई. आणि करण्याला म्हणलं किराणा घेऊन ये. करण्या आला का किराणा घेऊन?
नाही, करण्या तर नाही आला, गोळाच आला किराणा घेऊन.
golya किराणा घेऊन आला?
हा.
गो मी
बघा, मी म्हणलं ना लफड लफड.
अरे तू थांब ना जरा. golya मी तो तुला का किराणा आणायला सांगितला होता? मी तर करण्याला सांगितला होता किराणा आणायला.
नाही सांगितलं?
मी तुला का सांगितला होता?
नव्हता सांगितलं.
का हो?
अ,
तुम्ही कस काय किराणा घेऊन आले इकडं?
ते आपलं मला करण्यानी ते नाही, मी आपलं अ, आई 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 ए.
आपलं तुपलं, चला तुम्ही घरी, तुम्हाला ना दाखवते. चला.
काय कळतच नाही कुणाचं पण लपड लपड होतात.
काय बाबा हे काय होतं ना, सगळं माहिती असली ना माणसाने तर बोलावं व्यवस्थित. बरं मी काय म्हणतोय, तुझं बरं आहे ना, व्यवस्थित आहे ना?
हा आता ठीक आहे मी.
चक्कर बिक्कर बरी आहे ना?
नाही आता बरी आहे मी. हा.
आराम कर आणि किराणा बरं ठीक आहे चल, आलाय ना आता, असू दे चल.
आणि बन्या काही समजत नाही तर बोलत जाऊ नको, समजलं का? लपड आहे लपड, जा इथून,
झालं माझं काम.
जा इथून.
झालं काम?
हा.
कसलं काम?